निर्भीड निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, Rajsatta
Sakur गावात मोबाईल शोरूमचे भव्य दालन. पैसे नाहीत चिंता कशाला, अगदी अल्प दरात घेऊन जा आपला आवडता आयफोन. यासाठी एकदा अवश्य भेट द्या जय माता दी मोबाईल शॉपी. या ठिकाणी मोबाईल रिपेअरिंग तसेच सर्व सॉफ्टवेअर व हार्ड डिस्कचे काम अगदी अल्प दरात करून मिळेल. ठिकाण साकूर बस स्टँड समोर, साकूर. संपर्क 9890315050.
संगमनेर तालुक्यात विकास कामांची बोंबाबोंब सुरू आहे. रस्त्याची दुरवस्था बघून या तालुक्याला कुणी वाल्ही आहे का असा प्रश्न निर्माण होतोय. साकूर ते साकूर फाटा रस्त्याचं काम नुकतंच झालं आहे, परंतु अनेक ठिकाणी या रस्त्यावर खड्डे पडलेत. अनेक ठिकाणी तर साईड पट्ट्यांचं काम अर्धवट आहे. हाच प्रकार साकूर जांबूत रस्ता, साकूर माहुली रस्ता, साकूर मांडवे रस्ता, साकूर बिरेवाडी रस्ता या रस्त्यांची अवस्था अतिशय दयनीय बनली आहे. साकूर पठार भागात विकास कामे झाली पण ते ठेकेदारांच्या व राजकीय दलालांच्या फायद्याची बनली. सर्वसामान्य जनता मात्र विकास कामांपासून कोसो दूर राहिली आहे. संगमनेर तालुक्यात आमदार बाळासाहेब थोरात यांनी 8 टर्म विधानसभेत नेतृत्व केलं. अनेक वर्ष महत्त्वाची मंत्रिपदं उपभोगली, पण त्या पटीनं विकास कामे केली का असा प्रश्न निर्माण होतो आहे. यामुळेच संगमनेर तालुक्यात 2-4 काचेच्या इमारती बनवल्या म्हणजे विकास झाला असं समजायचं का? आता साकूर पठार भागातील काही अशाच समस्या घेऊन सामाजिक कार्यकर्ते सुनील इघे यांनी आंदोलनाचं हत्यार उपासलंय.
साकूर आणि साकूर पठार भागामध्ये रस्त्याची अत्यंत दुरावस्था झालेली आहे. त्याकरता मी वारंवार आपले PWDचे कर्मचारी अधिकारी त्यांना मी पत्र दिलेले आहे निवेदनद्वारे. आता हे शेवटचं पत्र मी दिलं त्यांना काल की हे पत्र आहे, हे पत्र दिलेलं आहे त्यांना मी काल. याच्यात असं म्हटलेलं आहे, साकूर ते जांबूत स्पीड ब्रेकर काढा आहे. टोटल माझ्या 4 मागण्या यांच्याजवळ, 4 ते 5 मागण्या आहेत. साकूर ते जांबूत स्पीड ब्रेकर काढावे. दुसरी, साकूर माऊली घाटमधील जो टर्न आहे स्टार्टिंगचा वरतून येताना तो टर्न त्यांनी सरळ करावा. एक 100 एक 150 फुटाचा आसपास असेल तो एक साक्षी शाळेसमोर आसरा खानोळ लँडमार्क तिथं त्यांनी स्पीड ब्रेकर टाकावा. ते जिल्हा परिषद शाळा लहान मुलं तिथं येतात जातात, गाडींची ब्रेक लागत नाही, तिथं ॲक्सिडेंटचं प्रमाण होऊ शकतं आणि ॲक्सिडेंट होऊ शकतात. एका जीवितहानी होऊ नये त्याकरता त्यांनी स्पीड ब्रेकर टाकावा. साकूर चिंचेवाडी ते डोंगरे वस्ती तो रस्ता रुंदी आहे, म्हणजे रुंद नाही आहे, छोटा रोड आहे, तिथं रुंदीकरण करावं आणि डांबरी करून ते मोठा करावा. अशा मी चार मागण्या त्यांना मी पाठीमागून सांगितल्या होत्या, तिने अजून ते अद्याप केलेलं नाही आहे. आणि साकूर ते मांडवा ते पण रुंदीकरण ती मला म्हणते की करतो म्हणे. त्याच्यानंतर आता मी त्यांना 15 दिवसाची मुदत दिलेली आहे. 15 दिवसात जर त्यांनी जर काही हे केलं नाही, त्यांना मी सांगितले 15 दिवसात जर तुम्ही केलं नाही तर तुम्हाला मी बांगड्यांचा आहेर देणार. असा तसा आहेर देणार नाही, तुमच्या जो मेन अधिकारी त्याच्या अंगावर सुद्धा मी बांगड्या टाकणार आणि तुम्हाला काय माझे गुन्हे दाखल करायचे ते बिनधास्त तुम्ही करा, पण मी त्या टायमाला तुमचा निषेध करेन आणि चांगल्या प्रकारे मी निषेध करेन, ही तिथे मी नोंद घ्या. गेलं ना तर आपला माहुली घाट आहे, साकूर पठार भागाचा एक अत्यंत महत्त्वाचा दळणवळण रस्ता आहे, पुण्याला जोडणारा रोड आहे आणि त्या रोडने आपली म्हैसगाव कल्याण बस जाते. अक्षरशः त्या बसला टनच बसत नाही, पुढं घे मागं घे पुढं घे मागं घे असं करता करता जर ब्रेक लागला नाही त्या बसला, ती बस डायरेक्ट दरीत जाऊ शकतात. मग तुम्ही काय मरणाची वाट बघतायत का? मग उद्या तुम्ही मृत्युमुखी झाले मग सावध व्हायचं, मग तो टन सरळ करणार आहे का? मी याला लेखी आश्वासन दिले, त्यांना म्हणजे आश्वासन त्यांना सांगितलेलं आहे, लेखी दिलेले, तोंडी सांगितलेले आहे, त्यांनी मला आश्वासन दिले पण काय केलं नाही. आता मी त्यांना बांगड्याचा आहेर का देऊ नये, तर मग त्यासाठी मी एक हे केलेलं आहे, बांगड्याचा आहेर त्यांना मी 15 दिवसांनी देणार आहे. आणि हो ठीक आहे ना, त्यांना जे कारवाई करायची त्यांनी करावी, पण तिने जर 15 दिवसात जर नाही.
सामाजिक कार्यकर्ते सुनील इघे यांनी साकूर ते साकूरफाटा रस्त्यावर चिचपटा ते डोंगरे वस्तीपर्यंतचा रस्ता रुंदीकरण करा, जो की ठेकेदारांनी अर्धवट करून सोडून दिलाय. साकूर येथील मराठी शाळेसमोरील गतिरोधक बसवा, साकूर ते जांबूत रस्त्यावरील गतिरोधक काढून टाकावेत व साकूर ते माहुली रस्त्यावरील माहुली घाटातील वळणं काढण्यात यावीत अशी मागणीचं निवेदन सार्वजनिक बांधकाम विभाग संगमनेर यांना देण्यात आलंय. सुनील इघे यांनी दिलेल्या निवेदनात म्हटलं आहे की 15 दिवसात हे कामे झाले नाहीत तर सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांना बांगड्यांचा आहेर भेट देणार आहे. यामुळे आता ही कामे आता तरी मार्गी लागतील का हा प्रश्न निर्माण होतो आहे. Rajsatta news bureau, Sakur.
साकूरचा प्रसिद्ध अमृततुल्य चहा म्हणजे पवार चहा, तसेच महालक्ष्मी रेस्टॉरंट. शाकाहारी जेवणाची उत्तम सोय. पत्ता साकूर चौफुली, साकूर. प्रोप्रायटर विकास किसन पवार.